पुणे शहर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये विचारलेला प्रश्न, तीनशे वीसचा आठ टक्केचा नऊ टक्के बरोबर किती? आता आपण शेकडेवारीमध्ये शिकलो होतो, जिथं चाचा चाची चाची म्हणजे चा ची चे हा शब्द येतो त्याचा अर्थ असतो गुणाकार. तर तीनशे वीस चा लिहिलंय आठ टक्के चा नऊ टक्के. आता असं दिलेलं आहे, याचा अर्थ काय, तीनशे वीस तर लिहायचं आहे, जिथं चा ची चे चा असा शब्द वापरला, चाचा चाची चे चे, कोणी आलं तर काय करायचं आहे, आपण गुणाकार करायचा आहे. गुणीला आठ टक्के, परत इथे चा आलाय, गुणीला नऊ टक्के. आता इथे एक गोष्ट की ह्या टक्क्याचा अर्थ काय होतो, ह्या टक्क्याचा अर्थ होतो प्रति शंभर किंवा शेकडा म्हणतो आपण त्याला, शेकडा म्हणजे शंभर, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात पर सेंट. पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शेकडा किंवा शंभर, प्रति शंभर. मग ह्याचा अर्थ होतो हा चिन्ह दिसला तर काय करायचं असतं, डायरेक्ट भागीला शंभर करायचं आहे. आठ भागीला हा चिन्ह दिसला डायरेक्ट भागीला शंभर गुणिला नऊ भागीला डायरेक्ट आठ दिसला डायरेक्ट शून्य, डायरेक्ट शंभर. आता इथे काय आहे, हा शून्य कटला, हा शून्य कटला, आता खाली किती शून्य राहिले म्हणजेच शंभर गुणिला दहा, डायरेक्ट हजार लिहून टाका, तीन शून्य ठेवा, म्हणजे हे दोन शून्य आहे, हा एक शून्य ठेवला. आता यांचा गुणाकार करा, तर आठ गुणिला बत्तीस, आठ दुनी सोळा, हातचाला एक. आपण असंच कॅल्क्युलेशन करू म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. बत्तीस गुणिला आठ, आठ दुनी सोळा, हातचाला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, म्हणजे दोनशे छप्पन झाले. प्लस गुणिला, सॉरी याचा गुणिला अजून नऊ बाकी आहे, तर दोनशे छप्पन गुणिला नऊ, नऊ सकी चोपन्न, हातचे किती आले पाच, नऊ पाचे पंचेचाळीस आणि पाच पन्नास, हातचे किती आले पन्नास, हातचे आले पाच, नऊ दोन्ही अठरा आणि पाच तेवीस, किती झालं इथे तेवीस झिरो चार असं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता तेवीस झिरो चार थोडंसं खाली लिहितो मी म्हणजे तुम्हाला थोडं स्पष्ट राहील. किती आलेलं आहे तेवीस झिरो चार उत्तर आलेलं आहे, भागीला हा हजार. आता हा जर शून्य घटला तर पॉईंट इथे लागतो, हा शून्य घटला तर हा पॉईंट इकडे शिफ्ट होतो म्हणजे इथे लागेल, हा शून्य घटला तर हा पॉईंट इथे शिफ्ट होईल म्हणजे इथे येईल. म्हणजेच काय उत्तर आलेलं आहे, हे सगळे पॉईंट इथून हटतील आणि पॉईंट इथेच राहील, म्हणजेच two point three zero four म्हणजे दोन पॉईंट तीनशे चार असं त्याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे, दोन पॉईंट तीनशे चार. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. तर जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही तुमचे डाऊट्स मला शेअर करू शकता. आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा. कसे पाठवू शकता? टेलिग्राम ग्रुप जर तुम्हाला सर्च करायचं असेल तर ॲट the rate गणितच गणित वन हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्यावरती तुमचे मॅथ्सचे डाऊट मला पाठवा. गणिताचे जे डाऊट्स आहेत, शंका आहेत त्या मला पाठवा, त्याचा व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवल्या जाईल. प्लस ह्यामध्ये अशी गोष्ट अजून की आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये यूट्यूब चॅनलची मेंबरशिप ऑफर करत आहे. यूट्यूब चॅनलची मेंबरशिप, ह्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला काय भेटत आहे बघा, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज म्हणजे एखादा चॅप्टर जर तुम्हाला समजला नसेल, तो डिटेलमध्ये शिकायचा असेल, फक्त यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, तुम्ही जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तो चॅप्टर तुमच्यासाठी तिथे आहे, तो एकदम डिटेलमध्ये बघायला भेटेल आणि तुम्ही ह्याचा फायदा घेऊ शकता फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. धन्यवाद.